ती देखील मी इथं जाहीर करतो. माझी योजना आहे, फक्त रक्षाबंधन किंवा फक्त भाऊबीजेची नाही आहे, ही योजना दर महिन्याला सरकारकडून माहेरचा आहेर माझ्या भगिनींना मिळणार आहे. ही कायमस्वरूपी आहे आणि म्हणून हा शब्द तुमच्या या भावाचा आहे. या सिलेंडर तीन मोफत देण्याचा निर्णय देखील आपण घेतलाय आणि त्याच का घेतला? संसाराला थोडा हातभार लागेल, संसाराची चिंता कमी होईल. परवाच आम्ही या योजनेचा देखील जी आर काढलाय. खरं म्हणजे महिलांचे बचत गट आपण मजबूत करतोय, उमेद मार्टचं ऑनलाईन मार्केटही आपण उपलब्ध करतोय, अडीच लाख सेल्फ हेल्प ग्रुपला आपण मदत करतोय आणि म्हणून बावीस कोटी रुपये सरकारने व्याज देखील भरलंय. आणि म्हणूनच आम्ही बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करतो आणि ती कृती या महिला सक्षमीकरणातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आपण पुढे नेतोय. निवडणुकीचे चुनावी जुमले आहेत, परंतु हा जुमला नाही, खऱ्या अर्थाने आपल्याला कायमस्वरूपी सर्व जातीपातीच्या महिलांना ही योजना लागू होणार आणि ती कायम सुरू राहणार, हा माझा शब्द आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी तरतूद केलेली आहे बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये, अधिवेशनामध्ये तुम्ही ऐकलं असेल, अर्थमंत्री अजितदादांनी यावर आपलं भाषण दिलंय की ही योजना जी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहणार. यामध्ये कुठेही शंका बाळगू नका, कारण हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार आहे. हा शेतकऱ्याचा मुलगा आहे, हा कष्टकऱ्याचा मुलगा आहे, हा तुमच्यातलाच आहे. आणि माझ्या मला माहीत आहे सर्वसामान्याचं कुटुंब चालवताना काय काय कसरत करावी लागते. त्यामुळे ही योजना या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत चालू राहणार, हा माझा वादा, हा माझा शब्द आहे. तुम्हाला माहीत आहे, एकदा शब्द दिला की शब्द पाळणार हा एकनाथ शिंदे आहे. तुम्हाला मी शब्द देतो, या लाडक्या बहिणीच्या योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे, पंचेचाळीस हजार. पण तुम्हाला मी सांगतो, फॉर्म आपण अधिकृत सेंटर कलेक्टर, आपलं सेंटर कुठं ठेवलंय आपण? अधिकृत सेंटर सगळ्या सेतू केंद्रावर अर्ज भरायचे. तुम्हाला कार्ड पहिले आपण अटी टाकल्या होत्या, आम्ही काढून टाकल्या, सुटसुटीत केलं. त्यामुळे अधिकृत ठिकाणीच फॉर्म भरायचा, नाहीतर कोणाच्या तरी हातात आपण फॉर्म भरला तर ते फॉर्म फाडून टाकतील आणि सरकारला बदनाम करतील. म्हणून तुम्ही देखील सावध राहा. काय म्हणाले? ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे. सगळ्यांना ऑनलाईन कुठं माझ्या बहिणी नाही ते ऑनलाईन पण ऑफलाईन पण. तुम्हाला पैसे देण्यासाठी आम्ही सुटसुटीत सगळं केलेलं आहे. अटी शर्ती आम्ही काढून टाकल्या आणि म्हणून तुम्हाला पैसे देण्याची आमच्या सरकारची दानत आहे, आमची देण्याची नियत आहे आणि म्हणून आम्ही देणार. विरोधक किती काही केलं तरी सुद्धा बिलकुल आम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. काम करणारे लोक पाहिजे. मला सांगा, हा एकनाथ शिंदेला तुम्ही टीव्ही मध्ये बघता, कुठे दुर्घटना झाली, पूर आला, इरशाळवाडीचा डोंगर कोसळला, तिथे कितीतरी लोक मेले, त्यांच्या मदतीला हा एकनाथ शिंदे स्वतःचा जीव धोक्यात घालून गेला आणि त्यांना मदत करण्याचं काम. घरी बसून हे सगळं होत नाही, घरी बसून नाही होत. लोकांच्या शेतावर जावं लागतं, शेतकऱ्यांमध्ये जावं लागतं, त्यांचं दुःख ऐकावं लागतं. माझ्या बहिणी मला जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा काही ते सांगतात, त्यांचे प्रश्न आम्ही प्राधान्याने सोडवतो. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की विरोधकांच्या खोट्या प्रचाराला आपल्याला बळी पडण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून ही योजना कदापि बंद होऊ देणार नाही. किती विरोधकांनी आकांड तांडव केलं तरी सुद्धा ही योजना सुरू होई झाली. आता रक्षाबंधनच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये दोन महिन्याचे पैसे जातील. रक्षाबंधनच्या अगोदर तुमच्या खात्यात दोन महिन्याचे पैसे जातील, त्याच्या पुढच्या महिन्यात देखील आणखी महिना महिना पैसे जाईल. समजा ही जुलै एक पासून ही योजना सुरू झालेली आहे. तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी दोन महिन्याचे पैसे जातील, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला तरी सुद्धा तुम्हाला पैसे जुलै पासून मिळतील. हा माझा शब्द आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, हिरकणी कक्ष महिलांसाठी बांधण्यासाठी यांनी पंच्याहत्तर लाख रुपयाची मागणी केली आहे, ती देखील मी इथं जाहीर करतो. माझ्या बहिणींसाठी हिरकणी कक्ष देखील या ठिकाणी सुरू करा. आल्या आलेल्या सगळ्या माझ्या बहिणींना मी भाऊ म्हणून आपल्याला शब्द देतो, विरोधकांनी किती आकांड तांडव केलं, किती खोडा घातला तरी ही योजना सुरू झाली आहे. ही योजना कायम सुरू राहील. हा तुमच्या या एकनाथ शिंदे भावाचा शब्द आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.